आता अनेक वेळा केलेलं आहे, कारण का intent of the program is very good. आमचं म्हणणं आहे त्याला मॉनिटरिंग लावा. आमची मॉनिटरिंग करायची तयारी आहे पूर्णपणे. पाण्याचं मॅनेजमेंट आज तुमच्याच चॅनलनी कालच स्टोरी केली, उजनीच्या धरणात शून्य टक्के रिझर्ववर आलेलं आहे. माझा प्रश्न असा पडतोय की ज्या शंभर टक्के उजनी भरलं होतं हे तुम्हीच दाखवलेलं आहे तुमच्या चॅनलवर, सगळ्यांनी आनंद झाला, सगळे फ्लमिंगोज बघायला गेले, बोट रायडिंग करायला गेले, सगळ्यांना आनंद झाला. मग असं काय पाण्याच्या मॅनेजमेंटमध्ये झालं की उजनीचं धरण एप्रिल महिन्यामध्ये शून्यावर आलेलं आहे? याचं उत्तर कधीतरी आप आपल्याला मागितलं पाहिजे ना. आहे पाण्याचा मॅनेजमेंटमध्ये काय असं झालंय की यावेळेस उजनीचं धरण इतकं कमी झालेलं आहे? जर पाऊस चांगला झाला यावर्षी तर काय झालंय? आपण धरणं आहेत एवढी, आपल्याकडे पाण्याच्या हे जलजीवन मिशनमधून स्कीम झाल्या, मग ह्याच्यासाठी आपण करतोय काय? हा खूप गंभीर विषय आहे आणि ह्याच्यासाठी मला विचाराल तर मी अनेक वेळा माननीय मुख्यमंत्र्यांना विनम्रपणे विनंती केली आहे की महाराष्ट्राची इकॉनॉमिक पोझिशन, महाराष्ट्रात होणारा क्राईम आणि महाराष्ट्राचा हा पाणी प्रश्न ह्याच्यासाठी एक तुम्ही ऑल पार्टी मीटिंग बोलवा, चर्चा करा, इलेक्शन्स होत राहतील हो. राज्याची स्थिती आणि सर्वसामान्य मायबाप जनतेच्या दैनंदिन आयुष्यात चांगला बदल घडवण्यासाठी सत्ता असते, तर ती सत्ता मनभेद मतभेद बाजूला ठेवून महाराष्ट्राने ऑल पार्टी मीटिंग करून सोल्युशन मोडमध्ये काम करण्याची गरज आहे.
ताई, हिंदीची सक्ती जी आहे ती करण्यात आली होती.
ताई, तुम्ही असं म्हणालात की राज्याची आर्थिक स्थिती जी आहे ती संकट
हिंदी भाषेची हिंदी भाषेची सक्ती जी आहे.
हिंदी भाषेचं.
राज्याची आर्थिक स्थिती संकटात आहे. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळतील हा खरं तर प्रश्न आहे. जे अ, निवडणुकांमध्ये सांगितलं होतं त्यावरती टीका केली.
आणि तेच लाडक्या बहिणी पाणी भरण्यातच दिसत आहे.
हसन मुश्रीफ असं म्हणाले की ज्यावेळेस योग्य वेळ त्यावेळेस आम्ही देऊ, मात्र आम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मतं मिळणार नाहीत याची आम्हाला खात्री आहे.
इतक्या असंवेदनशील स्टेटमेंटवर माझं उत्तर एवढंच आहे. मी इतक्या असंवेदनशील लोकांबद्दल इतकं असंवेदनशील, माझं आयुष्य सगळं मतांवर चालत नाही, माणुसकीवर चालतं आणि आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, आम्ही सेवा करायलासाठी निवडून येतो या लोकांची. त्याच्यामुळे मला धक्कादायक आहे की इतकं असंवेदनशील स्टेटमेंट त्यांनी केलेलं आहे आणि मी त्याच्यावर कॉमेंट करणार नाही एक तर. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आर्थिक परिस्थिती हा गंभीर विषय. मी इलेक्शनच्या आधीही ह्याच्याबद्दल बोलत होते, वारंवार बोलत होते आणि ज्या पद्धतीने आता प्रवीण परदेशीही भा महाराष्ट्रात आलेले आहेत, त्यांचंही कालचं स्टेटमेंट मी वर्तमानपत्रात वाचलं. त्याच्यामुळे आता अर्थ खात्यात एक एक्सपर्ट म्हणून त्यांना घेतलं आहे. मला कळत नाही की एक एक्सपर्ट का? टॅलेंट हे इकॉनॉमिस्ट आणि फायनान्शियल एक्सपर्ट्स आहेत. अनेक बँकर्स जे मोठे आहेत हे राहतात, मुंबईमध्ये राहतात, पुण्यात राहतात. का नाही महाराष्ट्र सरकार त्यांच्या सगळ्यांच्या एक मोठी कमिटी करत त्यांचं मार्गदर्शन घेऊन, म्हणजे एक तर स्पष्ट झालं की मी जे सातत्याने आर्थिक परिस्थितीबद्दल बोलत होते हे तर खरं झालं.
म्हणजे गेले सहा महिने मी जे बोलत होते ते आज सरकार मान्य करते. बऱ्याच गोष्टी मी इलेक्शनच्या आधी बोललेल्या आता हळूहळू उशिरा का होईना खऱ्या येत आहे.
नाही, हिंदी भाषेचा मुद्दा आहे, याच्यावरून अ, सरकारवर टीका केल्या जाते.
हिंदीची सक्ती होते.
मी
आता संजय राऊत बोलताना असं म्हणाले की मराठी भाषेला हिंदी भाषेपेक्षा गुजराती भाषेपासूनच धोका आहे.
गायपट्टा करायचा महाराष्ट्र.
तुमच्या पक्षाची नेमकी भूमिका आहे, हिंदी भाषा पहिलीपासून असावी का?
माझी मी पहिल्या दिवसापासून माझी भूमिका मांडली होती. जेव्हा ते म्हणाले की C B S E board, मी पहिला विरोध केला या राज्यात. ज्यांनी जेव्हा शिक्षण मंत्र्यांनी काढला होता मुद्दा की C B S E board हे कंपल्सरी होतील, त्या दिवशी मी एक ट्विट केलं होतं की माझा ह्याला विरोध ह्याच्या कारण आहे, मी स्वतः एस एस सी बोर्डात शिकलेली आहे आणि स्टेट बोर्डचं काय करणार हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा माझा प्रश्न आहे की हे सगळं कुठलं बोर्ड हे एक मिनिटासाठी आपण बाजूला ठेवूया. महाराष्ट्र सरकारचा जो अस्सर रिपोर्ट तुम्ही पाहिला, जो प्रथम नावाची संस्था काढते, जो केंद्र सरकार ही रिफर करतो, त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या शिक्षणाची काय परिस्थिती आहे ही बघता आज अंगणवाड्यांमध्ये बिल्डिंग्स नाही आहेत. तुम्हाला आज सगळ्या जिल्हा परिषदच्या शाळा, शिक्षक भरती असे मोठे प्रॉब्लेम्स असताना तुम्ही S S C board to C B S E board एवढा मोठा शिफ्ट करताय. भाषेचा सोडा, मी बेसिकमध्ये आधी उत्तर मला हवं आहे. भाषेच्या चर्चेवर आपण नंतर येऊया. पहिलं बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर तरी आहे का तुम्हाला? सगळ्या या मुंबई महाराष्ट्रातल्या मुलांना गणित, भाषा आणि सायन्स हे तरी व्यवस्थित येतं आहे का? कुठलंही बोर्ड सोडा. त्याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे की घाईघाई करू नये. हे न्यू एज्युकेशन पॉलिसी ही रेटणं हे चुकीचं आहे. मुलांचं प्रचंड नुकसान होईल. शिक्षकांचीही तयारी झालेली नाही आहे. कुठलाही कार्यक्रम हा न्यू आणि जरी तो बेसिक इंटरव्हिनिंगला केला तर माझं म्हणणं आहे C B S E board कशासाठी? एस एस सी बोर्ड का नाही तुम्ही इम्प्रूव्ह करत? स्टेट बोर्डचं काय होणार मग? हा प बेसिक मुद्दा आहे. म्हणजे मराठी भाषेचा तर आहेच आहे, पण त्याच्याबरोबर महाराष्ट्राच्या बोर्डाचं काय? तुम्ही सेंटरचा बोर्ड का घेताय महाराष्ट्राचा चांगलं बोर्ड असताना? मला बाल भारतीचा सार्थ अभिमान आहे. मराठी भाषेचा आहे, बाल भारतीचा आहे. फार लोकांनी कष्ट करून ती अतिशय उत्तम पुस्तकं केलेली जी देशामध्ये वापरली जातात, तुमच्या माहितीसाठी सांगते. तर जर महाराष्ट्रातली एस एस सी बोर्ड अतिशय उत्तम आहे तर त्याला तुम्ही डावलून C B S E option द्या. ज्याला सी बी एस सीमध्ये जायचं आहे त्यांनी जावं, ज्याला I C S सीत जावं त्यांनी जावं. आणि माझा एक प्रश्न आहे, तुम्ही हे गरीब कष्ट करणाऱ्यांच्या मुलांना देणार आणि जी मोठ्या मोठ्या फी भरून त्या मोठ्या फॅन्सी इंटरनॅशनल बोर्ड्समध्ये मुलं शिकतात त्यांना हिंदी मराठी कंपल्सरी करणार का?
मग सगळ्यांना नियम कायदा करायचा असेल तर सगळ्यांना एक केला पाहिजे. हे असं सोयीप्रमाणे चालणार नाही. आणि न्यू एज्युकेशन पॉलिसी ज्या पद्धतीने महाराष्ट्रात इम्प्लिमेंट होते त्याच्यात मराठी भाषेचं नुकसान होणार असेल तर ते आम्ही सहन करणार नाही आणि ही पॉलिसी आम्ही येऊ देणार नाही.
अखिल भारतीय अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाने ना याला विरोध केला.
हिंदी असावं की नसावी ताई? फायनल. थांब एक थांब एक मिनिट.
ते
हिंदी त्यांनी कंपल्सरी केली, म्हणजे तीन लँग्वेज, हिंदी, मराठी, इंग्लिश. त्यात दोन लँग्वेजेस मुलांना बर्डन होतं, त्यात तिसरी लँग्वेज आणून
मराठी भाषा ही मेन असली, ही माय आपली माय बोली आहे, आपली आई आहे. मराठी भाषा ही प्रत्येकाला आलीच पाहिजे आणि नंतर त्याला कुठल्या दोन तीन भाषा घ्यायच्या आहेत ते ऑप्शनल आईवडिलांना द्या, त्या आईवडिलांना ठरवू दे ना. आता मी ठरवीन माझ्या मुलांना दुसरी, तुम्ही तुमच्या मुलांचं ठरवा, पण कंपल्सरी करणं हे योग्य नाही. महाराष्ट्र राज्यात असली पाहिजे ही आमची आग्रहाची भूमिका राहील. बाकीच्या किती पाच कशाला दहा भाषा शिका, आम्हाला काही विरोध नाही. तुम्हाला इच्छा असेल पाहिजे तेवढ्या भाषा शिका, आनंद आहे, पण कंपल्सरी करणं हे योग्य नाही.
अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाने देखील याचा विरोध केला आहे हिंदी सक्तीचा.
ताई, अ, खरं
ताई, ते म्हणतात की मराठीलाच प्राधान्य द्यायला पाहिजे.
अर्थातच अर्थातच मधुबाईंचं स्टेटमेंट वाच बघितलं मी काल, आणि प्रत्येक राज्यात ते केलं पाहिजे. आपल्या राज्याचा एकट्याचा विषय नाही, प्रत्येक राज्याच्या असता असतात. आता मला असं वाटतं की स्टॅलिनजींनी, जे तामिळनाडूचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी सगळ्यात पहिला विरोध ह्याला केला. म्हणजे एवढा गदारोळ पार्लमेंटमध्ये झाला आणि तेव्हा सगळे म्हणत होते अरे यांचं राजकारण चाललंय. आता ती गदा जी ज्याच्यासाठी स्टॅलिनजी लढले ती गदा आज महाराष्ट्र आज मराठी भाषेवर हे अन्याय करायला लागले.
ताई, दुसरा विषय की तुमच्या मतदारसंघातील माजी आमदार संग्राम थोपटे भाजपमध्ये प्रवेश करतायत, उद्या त्यांचा एक मेळावा आहे भोरमध्ये, कसं बघताय सगळ्याकडे?
हे बघा, ही लोकशाही आहे. आता माझ्यापर्यंत काही आलेलं नाही. संग्राम दादांचं माझं अनेक वेळा बोलणं होतं. संग्राम दादांनी मला अजून काही हे सांगितलेलं नाही आहे की ती कुठल्या काही पक्ष बदल वगैरे करताय. त्यांचा काय निर्णय येतोय हे स्पेक्युलेशन आणि प्रश्नचिन्ह तुमच्या सगळ्या चॅनलवर मी पाहते. त्यामुळे प्रश्नचिन्हावर कॉमेंट करणं हे योग्य होणार नाही. आमचे माझे स्वतःचे आणि संग्रामदादांचे अनेक वर्षाचे अतिशय जवळचे कौटुंबिक संबंध राहिलेले आहेत आणि सगळ्या इलेक्शन्सला, लोकसभेला आणि विधानसभेला आम्ही ताकदीने एकामेकाचं काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळे माझी अपेक्षा आहे की ते महाविकास आघाडीबरोबरच राहतील. तर त्यांच्या मेळाव्यात काय ठरेल हे आपल्याला उद्या कळेलच. त्याच्यामुळे एवढा अविश्वास संग्रामदादांवर का दाखवावा आपण?
तुम्ही काय सल्ला द्याल त्यांना? कारण त्यांना तिकडे ओढलं जातंय सातत्याने, नंतर ते आपली कोंडी करण्यासाठीच होतंय ते
मी तुम्हाला सांगू, माझा स्वभाव मी फारसा कुणाला कधीच सल्ला देत नाही. त्याच्यामुळे संग्रामदादा एक खूप अनुभवी नेते आहेत आणि त्यांनी तीन वेळा एम एल ए राहून अतिशय उत्तम काम बोरवेल्ला आणि मुळशीमध्ये केलेलं आहे. त्याच्यामुळे ते जो निर्णय घेतील तो बोरवेल्ला मुळशीसाठी योग्य घेतील, एवढा माझा त्यांच्यावर विश्वास आहे.
बारामती लोकसभा जिंकण्याचा सगळा नियोजन प्लॅन जो आहे तो भाजप या सगळ्या निमित्ताने करताना पाहायला मिळतोय.
सगळं तेच करतात.
त्याच्यात गैर काय?
इलेक्शन प्रत्येकजण जिंकण्यासाठीच ताकदीने लढतं ना, त्याच्यात जर ते बारामतीसाठी असं करत असतील तर त्याच्यात गैर काय?
तुमचं काउंटर उत्तर काय असेल?
कशाला?
एक एक आमदार फोडत चालले ना.
ठीक आहे ना, आता मागच्या वेळेस असे किती होते? मागच्या लोकसभे लोकसभेला माझ्या बाजूनी संग्राम दादा एकटेच होते, बाकी सगळे हा संजय जगताप
संजय जगताप संजय जगताप.
संजय जगताप होते.
इलेक्शनच्या आधी, दुर्दैवाने आता ते नाही, तर दोन वर्सेस चार होता. तर बघूया पुढे काय होतं. समय में बहुत बडी ताकद है.
वनेश्वरचं काम चालू झालंय का? दादा म्हणले होते की लगेच तातडीने काम सुरू करणार.
आता ती वर्क ऑर्डर वगैरे प्रोसेस सुरू झाली. कालच मी खरं तर कलेक्टरांशी मी काल बोलले त्याच्याबद्दल, ती वर्क ऑर्डर वगैरे ते सगळं प्रोसेस ते सुरू.
स्थानिक आमदार म्हणले पंचवीसलाच उद्घाटन करणार.
आनंद आहे, मी स्वागत करीन त्याचं. जर पंचवीस तारखेला उद्घाटन केलं स्थानिक आमदारांनी तर मी स्वागत करीन मनापासून त्याचं.
मग दुसरा असं, अमित शहा परवा तटकरेंकडे येऊन गेले, हेलिपॅड बनवलं तिथं, ते शासकीय खर्चातनं बनवलं असं अंजली दमानियांनी ट्विट केलेलं आहे. म्हणजे खरं तर तो घरगुती म्हणजे कौटुंबिक दौरा होता, तो शासनातून खर्च करणं कितपत योग्य?
एक कोटी चाळीस लाख रुपये खर्च.
नाही, अंजलीताईंचं ट्विट मी तुमच्याच चॅनलवर पाहिलं. अंजलीताईंनी जे ट्विट केलं त्याच्यात काही गैर नाही. आणि मी खरं तर सांगू, ती ट्विट बघितल्यावर मीही जरा नर्वस झाले, कारण का अनेक वेळा आदरणीय पवारसाहेब असतील किंवा अनेक आमच्या पक्षाचे असतील, मित्र पक्षाचे नेते अनेक वेळा हेलिकॉप्टरनी फिरतात. त्याच्यामुळे मी म्हणलं अरे बापरे, हे आपल्याकडून पण अशा काही चुका झालेल्या नाही आहेत का? कारण का अंजलीताईंचं म्हणणं मला पूर्णपणे मान्य आहे की वैयक्तिक गोष्टींसाठी सरकारी खर्च होऊ नये, ते अंजलीताईंचं मला पूर्ण मान्य आहे. आणि त्याच्यामुळे मी खरं तर लगेच पक्षाला फोन केला आणि माहिती काढली की आदरणीय पवारसाहेब जेव्हा चॉपर घेतात तेव्हा काय परिस्थिती असते. तेव्हा मला सांगण्यात आलं की इलेक्शन असू दे किंवा नसू दे, आज आदरणीय पवारसाहेब कुठल्याही संविधानिक पदावर नाही आहेत, ते फक्त एक खासदार आहेत. त्याच्यामुळे खासदाराला तो अधिकार नाही, मंत्र्यांना आहे. बघा, अमितभाई शाह गेले, त्यांची सुरक्षितता, त्यांची सिक्युरिटी ही एक होम मिनिस्टर म्हणून त्याच्यावर मी काही बोलणार नाही. माननीय मुख्यमंत्र्यांवर पण मी बोलणार नाही, कारण का ते संविधानिक पदावर आहेत, त्यांची सेफ्टी सिक्युरिटी महत्त्वाची आहे. आता तीन चार कुणासाठी केले मला माहिती नाही, पण आदरणीय पवार साहेबांचं मी सांगू शकते की आदरणीय पवारसाहेब जेव्हा हेलिकॉप्टरनी जातात तेव्हा तिथला स्थानिक खर्च किंवा जे हेलिपॅडचा खर्च आहे तो सरकार करत नाही, त्याचं आम्हाला बिल येतं, ते पक्ष किंवा आम्ही ते पैसे भरतो, जो नियम आहे या राज्याचा. आणि मला असं वाटतं की हा नियम हा असलाच पाहिजे. त्याच्यामुळे अंजलीताईंनी ज्या सूचना सगळ्यांसाठी ज्या केल्या आहेत सर आखोपे, अंजलीताई मला पूर्णपणे मान्य आणि प्रांजळपणे मी कबूल करते की तुम्ही म्हणता हे बरोबर आहे. आम्ही सगळ्यांनी जे कोणी हेलिकॉप्टर वापरतात, जेव्हा वैयक्तिक कामासाठी वापरतात तेव्हा तो बोजा सरकारवर टाकता कामा नाही. आणि ते कटाक्षाने जे संविधानिक पदावर नाही त्यांनी हे पाळलेच पाहिजेत. आणि आदरणीय पवारसाहेबांची आम्ही सगळी बिलं काढून बघितली काल, आणि अनेक नेत्यांची आमच्याकडची, मी काँग्रेसशी पण चेक केलं, काँग्रेसवाले पण म्हणले आम्ही स्वतःच्या खर्चाने करतो, जेव्हा राहुलजी येतात, त्यांचे पक्षाचे अध्यक्ष वगैरे कधी वापरतात तेव्हा त्या सगळ्याचे पैसे. त्याच्यामुळे ह्या राज्याचा नियम कायदा हे सांगतो की प्रायव्हेट माणूस असेल किंवा संविधानिक पदावर जी व्यक्ती नसेल, त्याच्या हेलिकॉप्टर लँडिंगचा आणि मेंटेन जे काय खर्च येतो तो त्या व्यक्तीने द्यायचा असतो. हे हा नियम आहे या राज्याचा.
ताई, woman lawyer brutally assaulted in the Beed, it raises concern over.
Marathi झालं का सगळं? हां
नाही, राहू दे,
हां.
The young woman lawyer brutally.